जालन्यात महाविकास आघाडीच्या वतीनं मौन बाळगून करण्यात आलं धरणे आंदोलन. तोंडाला काळ्या पट्ट्या लावून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी नोंदवला बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेचा निषेध. पीडित मुलींना न्याय मिळावा तसेच दोषीला फाशीची शिक्षा होण्याची मागणी. आमदार कैलास गोरंट्याल, ठाकरे गट शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव यांच्यासह स्थानिकचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आंदोलनात सहभागी. जालन्यात महाविकास आघाडीच्या वतीनं मौन बाळगून धरणे आंदोलन करण्यात आलंय. जालना शहरातील महात्मा गांधी चौकात बदलापूर इथं घडलेल्या अत्याचाराच्या घटनेचा मविआच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध केलाय. तोंडाला काळ्या पट्ट्या लावून महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेचा निषेध व्यक्त करत पीडित मुलींना न्याय मिळण्याची मागणी केली आहे. महिला मुलींवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी राज्य सरकारने पाऊल उचलावेत असं म्हणत बदलापूर घटनेतील दोषीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. आमदार कैलास गोरंट्याल, ठाकरे गट शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव यांच्यासह जालन्यातील स्थानिकचे मविआचे पदाधिकारी या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. यावेळी काँग्रेसचे महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार, माजी नगरसेवक विजय पवार, ठाकरे गटाचे शहरप्रमुख खाकीवाले, शहरप्रमुख बाला परदेशी, शहरप्रमुख दुर्गेश कोठीवाले, गंगूबाई वानखेडे यांसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोल रोल सर, आज तुम्ही निदर्शने करतायत, मूक आंदोलन होत आहे, काय नेमकी मागणी आहे?
मागणी अशी आहे की जे यामध्ये ज्या लोकांचा इन्व्हॉल्व झालेला, ज्या लोकांनी बलात्कार केला, त्या लोकांना फाशी दिली पाहिजे, यासाठी आमचा आज आंदोलन होता. बघितलं तर हा आंदोलन आमचा महाराष्ट्र बंदाचा होता. महाविकास आघाडीचे नेत्याने निर्णय घेतले, पण आता हायकोर्ट मुंबईने त्याला आंदोलन न करण्याचा आम्हाला जे स्टेटमेंट दिला, त्यामुळे मी आंदोलन करत नाही, पण फित्या बांधून एका प्रकारे आम्ही निषेध करतोय. एक घटना झाली, या घटनामध्ये मुख्यमंत्रीने जे बालिश विधान केलं, त्याने असं म्हटलं की हा जे बदलापूरमध्ये आंदोलन झाला, लोक जे रस्त्यावर आले, रेल्वे बंद केलं, बदलापूर बंद केलं की मग हे राजकीय स्टंट आहे, बाहेरचे लोक आले. आता दाखवा मला, अशा वेळी कोणी राजकारण करता का? एक दुसऱ्यानंतर ते असं म्हणत दुसऱ्या दिवशी आणखीन एक स्टेटमेंट आला की यापूर्वी जे बलात्कार केलं त्यांना दोन महिन्यात मी फाशी दिले. मला दाखवा असा कुठं आहे का? आतापर्यंत असं देशात कधी झाला की दोन महिन्यामध्ये बलात्कारीला फाशी शिक्षा होती? काही चाइल्डिश बोलायचं. आणि गृहमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहे, याबद्दल त्याने भ्र पण काढलेला नाही. आमची मागणी आहे यांना फाशी द्या.
माँ की, बेटी की, बहन की किस्मत सुधार दो, जितना प्यार चाहिए उतना प्यार दो, न करो पैरवी अदालत की, हर बलात्कारी को गोली मार दो.
सर, आज भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांनी अ, नारी संरक्षणाची शपथ घेतली.
हे बघा, ज्या शाळेमध्ये हा घटना झाली, ही शाळे त्या शाळा कोणाची तुम्हाला माहित आहे ना? त्याच्या मॅनेजमेंट कोणाची होते, कोणाच्या पक्षाच्या ते पक्षाकडून ते चालवत, तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त माहित आहे. आता आता शपथ घेऊन काय झालं करणार? जे झाला त्याला तुम्ही कुठं ना कुठं तुमच्या पद्धतीने तुम्ही निषेध केला पाहिजे. मला तर वाटतं मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या प्रकरणाबद्दल राजीनामा द्यायला पाहिजे, पण असा न करता आपला काहीतरी वक्तव्य करायचे हे बरोबर नाही.
साहेब, आज काय निषेध करण्यात आला?
बदलापूरमध्ये ज्या तीन आणि चार वर्षाच्या चिमुरड्यावर अत्याचार झाला आणि अत्याचार झाल्यानंतरही जिल्हा प्रशासनाने आणि विशेष करून पोलीस दलानं बारा तास याची दखल घेतली नाही आणि म्हणून तिथं जो जनक्षोभ झाला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची जी चीड निर्माण झाली, या संदर्भामध्ये निषेध करण्यासाठी आज तोंडाला पट्टी बांधून मूक मौन आंदोलन करण्यात आलं. यामध्ये एक विशेष गोष्ट अशी आहे की आज राज्यामध्ये लाडकी बहीण योजना हिचा खूप मोठा गाजावाजा केला जातो. खरं तर आता नुकताच रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला. रक्षाबंधन म्हणजे बहिणीच्या रक्षणाची घेतलेली भावानं जबाबदारी. म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन बहिणीकडनं राख्या बांधू बांधू घेतल्या, पण त्या बहिणीची अब्रू आज राज्यामध्ये आज मोकाटपणे हे लोक लुटतायत आणि त्यावर कुठलीही कारवाई त्वरित होत नाही. हे असंच जे शासन आहे याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी मौन आंदोलन केलं.
अ, त्याच्या त्यांच्याकडे सत्ता आहे, भाजपची सत्ता आहे, तर त्या सत्तेच्याच आता आज भाजपकडून अ, निषेध करण्यात आला आहे सावरकर चौकामध्ये, काय सांगणार?
नाही, मग आता हे सर्व लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे, कारण की लोकांच्या मनामध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे सत्ताधाऱ्यांच्या संदर्भामध्ये. लोकांच्या मनामध्ये जो राग आहे की आज प्रत्येक पालकांना आपली मुलगी शाळेत गेल्यानंतर ती सुरक्षित येईल का याचं भय पालकांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि मला वाटतं की आता सत्ताधाऱ्यांनीच आंदोलन करावं हे खूप म्हणजे हास्यास्पद आहे.